घरचा तंत्र आणि घरचा वैद्य या दोन्ही चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक औषध सांगतो, दारू नशा, नशामुक्तीसाठी एक औषध सांगतो. नशामुक्तीसाठी बरेच फोन आले पडे, नशामुक्तीसाठी एखादा व्हिडिओ बनवा आणि दारू, नशा, चरस, गांजा, सिगरेट, बिडी असे बरेच नशा करतात आणि ह्या नशेनं एखाद्याचे घराच्या घर उद्ध्वस्त होऊन परपंच उद्ध्वस्त झालेला ते. तर बऱ्याच माता भगिनीचे फोन आले मला की पाड्या ह्याच्यावर काही ते एखादा व्हिडिओ बनवा की नशेनं घरामध्ये भरपूर त्रास झालेला आहे. तर त्याच्यात आपले तुम्हाला आता तुम्हाला औषध काय बनवायचं ती सांगतो, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. तर काय करायचं आहे, चूर्ण सांगतो तुम्हाला आता काय काय वस्तू लागतात. त्याच्यात पहिल्यांदा घ्यायची आपली तगर 100 ग्राम, तगर 100 ग्राम, जटामाशी भेटते, जटामाशी तुम्हाला घ्यायची 50 ग्राम आणि खुरसानी ओवा, खुरसानी ओवा भेटतो, खुरसानी ओवा घ्यायची तुम्हाला 50 ग्राम. ही सर्व सामग्री एकत्र करायची. सामग्री झाली 200 ग्राम. 200 ग्राम एकत्र करून बारीक मिक्सरवर बारीक वाटून घ्यायची छानपैकी. बारीक वाटून घेतल्यानंतर काय करायचं, त्या माणसाला दुसरं काही औषध, तुझी मान पाठ कंबर दुखती, तुला काही मूळव्याधाचा त्रास आहे, बाकीचं काही दुसरं आजाराचं नाव सांगून त्या माणसाला सकाळी आणि संध्याकाळी कोमट पाण्यात एक चमचा पाण्यात हलवून त्याला पोटातून घ्यायला द्यायचं. असं का जर तुम्ही काही दिवस करताय, तो माणूस किती जरी अट्टल बेवडा जरी असला तर तो माणूस दारू प्यायचा हळूहळू हळूहळू कमी होईल आणि त्याची दारू सुटून बी जाईल, नशा कुठलीच करणार नाही आणि त्याच्या त्याच्या परपंच सुख समाधानी राहील. ह्याच्या पलीकडे आपल्याला तरी काय पाहिजे मित्रांनो. म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कारण ह्या नशामुक्तीमुळं भरपूर लोकांचे परपंचीचे परपंच उद्ध्वस्त होते, लेकराबाळाला खाऊ देत नाहीत आणि बेजारी करतात. नशामुक्ती म्हणजे भरपूर एक पुण्याचं काम आहे. म्हणून जेवढा होईल तेवढा प्रत्येक माणसानं एक जबाबदारी म्हणून प्रत्येक जेवढं व्यसन करते त्याची पण व्हिडिओ पोहोचवा, त्याला हे पोटातून औषध द्या. तर पोटातून औषध दिल्यानंतर काय होईल, जे त्याचे लिव्हर, किडन्या, मेंदू, इच्छा होती दारू प्यायची रोज 4-5 वाजता, ही तलब पण त्याची मेंदूची कार्यक्षमता चांगली चलल आणि त्याला इच्छा होणार नाही दारू प्यायची आणि त्याची बी निरोगी होईल. एकाएकी जर आयुर्वेदिक औषधानं लिव्हर, किडनी आहे ती पण चांगल्या चालतात. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा मित्रांनो. परत आपण एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे लवकरच. चला, राम राम.